आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेच असेल की पहिल्या दिवशी हंपीमध्ये कोणकोणते ठिकाणे तुम्ही बघू शकतात. तर आज आपण बघणार आहोत हंपीमधील अजून काही ठिकाणे आणि त्याची माहिती. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Travelling Wings चॅनलमध्ये. हंपीला भेट देण्यासाठी सर्वात उत्तम काळ म्हणजे ऑक्टोबर ते मार्च. दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही विरूपाक्ष मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालो. आम्ही हॉस्पेटमध्ये रूम बुक केली होती, त्यामुळे हंपीला जाण्यासाठी आम्ही बस पकडली. हॉस्पेट बस स्टँडवरून हंपीला जाण्यासाठी दर पंधरा ते वीस मिनिटांनी बस अवेलेबल असतात. बसने आम्ही हंपी बस स्टँडजवळ पोहोचलो. बस स्टँडपासून मंदिर अवघ्या पाच मिनिटे अंतरावर आहे. तर मंदिराच्या बाहेर गजरा घेऊन आम्ही मंदिराकडे निघालो. तुंगभद्रा नदीच्या काठावर असलेल्या हंपी येथे विरूपाक्ष मंदिर आहे. भगवान शिव, ज्यांना भगवान विरूपाक्ष म्हणूनही ओळखले जाते, हे हंपीमधील एकमेव असे मंदिर आहे जिथे रोज पूजा होते. हे मंदिर दररोज सकाळी सहा ते दुपारी एक आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत खुले असते. भगवान शिवांना समर्पित असलेल्या या सातव्या शतकातील मंदिराच्या भव्य वास्तुकला आणि समृद्ध इतिहासामुळे त्याला युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा मिळाला आहे. मुख्य गोपुरम पन्नास मीटर उंच आहे आणि त्याला नऊ मजली आहेत. त्याचा बाहेरचा भाग हा देवदेवतांच्या सुंदर शिल्पांनी सजवलेला आहे. राजा देवराय दुसरा याच्या नेतृत्वाखाली सेनापती लक्कन दंडेशाच्या मदतीने हे विरूपाक्ष मंदिर बांधण्यात आले. विरूपाक्ष मंदिर द्रविड स्थापत्यशैलीत बांधले गेले आहे. त्यात उंच मनोरे म्हणजेच गोपुरम आहेत, जे दक्षिण भारतीय मंदिरांमध्ये लोकप्रिय आहेत. विरूपाक्ष मंदिरात मार्च किंवा एप्रिल महिन्यात रथोत्सव नावाचा एक उत्सव असतो. त्यावेळी लाकडी रथ हा फुले आणि दिव्यांनी सुंदर सजवला जातो आणि लाकडी रथाच्या आत भगवान विरूपाक्ष ठेवण्यात येतात. विरूपाक्ष मंदिरात प्रवेश सर्वांसाठी मोफत आहे, परंतु भगवान विरूपाक्षच्या मूर्तीच्या जवळ जाऊन दर्शन घेण्यासाठी प्रति व्यक्ती पंचवीस रुपये तिकीट आहे.
गाभाऱ्यासमोर बांधलेले रंगमंडप हे अंगणातील एक उल्लेखनीय बांधकाम आहे. त्यावर पौराणिक प्राण्यांचे आणि हिंदू महाकाव्यातील दृश्यांचे उत्कृष्ट कोरीवकाम आहे. अंगणात शंभर खांबांचा हॉल देखील आहे. लहान गोपुरममधून मुख्य गर्भगृहात प्रवेश केल्यावर शिवलिंगाच्या रूपात भगवान विरूपाक्षची मूर्ती आहे. गर्भगृहाभोवती विरूपाक्षच्या पत्नी देवी पंपा आणि भुवनेश्वरी यांच्यासह इतर देवदेवतांची उपमंदिरे आहेत. संगम राजवंश हा विजयनगर साम्राज्याचा संस्थापक राजवंश होता, ज्याने तेराशे छत्तीस ते चौदाशे पंच्याऐंशी पर्यंत राज्य केले. दक्षिणी भारतातील हंपी ही राजधानी असलेले राज्य राजवीर साम्राज्य म्हणून ओळखले जाते. वरंगळच्या हरिहर व बुक्क या दोन भावांनी विजयनगरच्या साम्राज्याची पायाभरणी केली. विरूपाक्ष मंदिराच्या जवळच पुष्करणी आहे. त्याच्या आजूबाजूला शिळा ठेवण्यात आल्या आहेत. ते बघून असे वाटते की पूर्वीच्या काळी त्या शिळा मंदिराचा भाग होते. मंदिराचे दर्शन झाल्यावर आम्ही मंदिराजवळच असलेल्या ब्राह्मण स्नॅक्स कॉर्नरजवळ नाश्ता करायला आलो. इथले साऊथ इंडियन फूड खूप फेमस आहे, तसेच खूप टेस्टी सुद्धा असतात. इथे डोसा, पुड्डू, इडली, पोहे असा नाश्ता तुम्ही करू शकतात. विरूपाक्ष मंदिराजवळच हेमकुट्टा टेकडी आहे आणि त्यावर मंदिरांचा समूह आहे. हेमकुट्टा हिल ही हम्पीमधील सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासाठी सर्वोत्तम जागा आहे. टेकडीवर जायला अंदाजे पाच ते दहा मिनिटे लागतात. हेमकुटा टेकडीवरील मंदिरे हम्पीमधील सर्वात जुन्या मंदिरांपैकी एक आहेत. यातील बरीच मंदिरे नवव्या ते चौदाव्या शतकातील आहेत आणि म्हणूनच ती विजयनगर साम्राज्याची स्थापना होण्यापूर्वीच्या काळातली आहेत. हेमकूट समूहातील बहुतांश मंदिरे भगवान शिवाला समर्पित आहेत. दोन मंदिरांमध्ये त्याच्या उत्पत्तीची नोंद करणारे शिलालेख आहेत. स्थानिक लोकांच्या मते यामागे एक पौराणिक कथा आहे. पुराणात पंपा किंवा पार्वती नावाच्या स्थानिक मुलीशी विवाह करण्यापूर्वी भगवान शिवाने हेमकूट टेकडीवर तपस्या केली होती. मुलीच्या निष्ठेने भगवान शिव प्रसन्न झाले आणि तिच्याशी लग्न करण्यास संमती दिली.
या लग्नाच्या शुभमुहूर्तावर नवविवाहितांवर एवढा सोन्याचा वर्षाव केला की संपूर्ण शिखर सोन्याने मढवले आणि चमकले, त्यामुळे त्याचे नाव हेमाकूट पडले. सोन्याला संस्कृतमध्ये हेमा बोलतात, म्हणून या टेकडीला हेमाकूट म्हणून ओळखले जाते. हेमकुटा टेकडीच्या मागच्या बाजूने खाली उतरल्यावर ससवेकळू गणपती दिसतो. हे मंदिर हेमकुटा टेकडीवर हंपीच्या दक्षिणेकडे वसलेले आहे. ससवेकळू गणेश मंदिरात अखंड दगडात कोरलेली गणरायाची भव्य मूर्ती आहे. ससवेकळू गणेशाची उंची आठ फूट आहे. त्यानंतर आम्ही नरसिंह मंदिराकडे आलो. या मंदिरात सहा मीटरपेक्षा जास्त उंचीचा भगवान नरसिंहांचा पुतळा आहे. नरसिंह याचा अर्थ अर्धा माणूस आणि अर्धा सिंह असा होतो. हे भगवान विष्णूच्या दहा अवतारांपैकी एक आहे. नरसिंह मंदिराशेजारीच बडवीलिंग आहे. हे हंपीमधील एक मोठे शिवलिंग आहे. बडवीलिंग मंदिराचे नाव दोन शब्दापासून पडले आहे. बडवी ज्याचा अर्थ गरीब आणि लिंग आहे, जे भगवान शिवाचे प्रतीक आहे. त्यानंतर आम्ही जवळच असलेल्या कृष्ण मंदिराकडे आलो. कृष्ण मंदिर हे उत्कृष्ट कोरीवकाम आणि सुंदर स्थापत्यशैलीसाठी ओळखले जाते. राजा कृष्णदेवराय हे कला आणि स्थापत्यकलेचे प्रेमी होते आणि त्यांच्या कारकिर्दीत बांधलेली मंदिरे आणि स्मारके त्यांच्या स्थापत्यकलेसाठी प्रसिद्ध आहेत. मंदिरात मुख्य मूर्ती भगवान बालकृष्णाची होती, जी आता चेन्नईमधील राज्य संग्रहालयात प्रदर्शित आहे.
मंदिर परिसर खांबांच्या दालनांनी आणि अनेक लहान मंदिरांनी सजवलेला आहे. हे दुर्मिळ मंदिरांपैकी एक आहे ज्याच्या भिंतींवर महाकाव्य कोरलेली आहेत. मंदिराच्या पूर्वेला एक सभामंडप आहे. मंदिराजवळच एक लांब मंडप आहे जिथे सुरुवातीला दुकाने होती. कृष्ण मंदिरासमोरच कृष्णा बाजार आहे. इथे पूर्वी बाजार भरत असत. इथे एंट्री करताना मोठी पेटी दिसते. यात पूर्वी पैसे दान केले जायचे. ही पेटी पूर्ण दगडाची आहे. इथून पुढे चालत गेल्यावर पुष्करणी लागते. इथून पुढे आम्ही कडाळेकळू गणेश मंदिराकडे आलो. कडाळेकळू गणेश ही हम्पीमधील सर्वात मोठी मूर्ती आहे. गणेश मूर्ती पंधरा फूट उंच असून एका दगडात कोरलेली आहे. ही एक अखंड पाषाणातील गणेश मूर्ती आहे. या गणपतीचे पोट एक हरभरा म्हणजेच कन्नडमधील कडाळेकळू सारखे आहे आणि म्हणूनच या पुतळ्यास कडाळेकळू गणेश असे नाव देण्यात आले. मूर्तीभोवती एक गर्भगृह बांधलेले आहे. या गर्भगृहासमोरील सभामंडप उंच व सुंदर खांबांनी सुशोभित केलेले आहे. हंपी बाजारमधून मातंग टेकडीच्या दिशेने चालत गेल्यावर एक मोठा नंदी दिसतो. इथून पुढे चालत गेल्यावर एक रस्ता मातंग टेकडीकडे जातो आणि खाली जाणारा रस्ता अच्युतराय मंदिराकडे जातो. अच्युतराय मंदिर विजयनगर साम्राज्यातील एक सम्राट अच्युत देवराय याच्या कारकिर्दीत बांधले गेले. पंधराशे एकोणतीस मध्ये त्याचा मोठा भाऊ कृष्णदेवराय यांच्यानंतर ते सत्तेवर आले. हे आश्चर्यकारक मंदिर भगवान तिरुवेंगळनाथ यांना समर्पित आहे. ते भगवान विष्णूचे रूप आहेत, म्हणूनच हे मंदिर सुरुवातीला तिरुवेंगळनाथ मंदिर म्हणून ओळखले जात असे. नंतर ज्या राजाच्या कारकिर्दीत ते बांधले गेले त्याच्या नावावरून ते नाव पडले, म्हणूनच ते अच्युतराय मंदिर म्हणून ओळखले जाऊ लागले.
पुढे गेल्यावर तुंगभद्रा नदी दिसते. इथे कोरॅकल राईड करता येते. इथे कोरॅकल राईडचे पाचशे ते आठशे रुपये घेतात. कोरॅकल म्हणजे बांबू आणि प्लास्टिकपासून बनवलेल्या गोल बोटी आहेत. या पारंपरिक बोटी सभोवतालच्या शांत पाण्यावर तरंगत असताना तुम्हाला हंपीचा अनुभव मिळतो. नंतर आम्ही निघालो हंपी बाजाराच्या दिशेने. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या दगडात बनवलेल्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतात, तसेच त्या तुम्ही विकत सुद्धा घेऊ शकतात. हंपी बाजारमधून आम्ही पोहोचलो विरूपाक्ष मंदिराजवळ. इथे आम्हाला लक्ष्मी हाती दिसली. ही हत्तीन सोंडेने भक्तांना आशीर्वाद देते, तसेच ती मंदिरात नियमित पूजा आणि विधींमध्ये सहभागी होते. हंपीमध्ये आलात तर आवर्जून लक्ष्मी हातीला भेटा. असा होता आमचा हंपीमधला दुसरा दिवस. हे सर्व प्लेसेस आम्ही एका दिवसात केले. हंपीमधले प्लेसेस फिरण्यासाठी लोकल ऑटोसुद्धा असतात, पण आम्ही पायीच सर्व ठिकाणी गेलो. संध्याकाळी सहा वाजता आम्ही निघालो हॉस्पेटमध्ये जायला. हंपीमध्ये अजून बघण्यासारखे अजून काही ठिकाणी आहेत, ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया. जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट तुम्हाला येत राहतील. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.